माननीय आमदार श्री महादेवराव महाडिक ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेस नोंदणी प्रमाणपत्र प्रदान. राधानगरी तालुक्यातील धामोड येथील नव्याने स्थापन केलेल्या माननीय आमदार श्री महादेवराव महाडिक ग्रामीण बिगर शेती सहकारी संस्थेस नोंदणी प्रमाणपत्र मिळाले आहे. हे प्रमाणपत्र संस्थेचे मुख्य प्रवर्तक व शेतकरी विकास सेवा संस्थेचे चेअरमन श्री सदाभाऊ कोरे, प्रवर्तक उत्तम रायकर, बाळू चौगुले, युवराज पाटील, पांडुरंग पाटील, सुभाष देवर्डेकर, सरिता तेली, रुपाली नलवडे, पत्रकार पांडुरंग पोवार, रेखा ठिपकुरले व करिश्मा कोरे यांनी राधानगरीचे सहाय्यक निबंधक युसुफ शेख यांच्या हस्ते स्वीकारले. यावेळी आजरा साखर कारखान्याचे माजी संचालक संजय केसरकर, शेखर तेली, विजय जाधव, सोहम ठिपकुरले, नामदेव चरंडे, विलास जाधव, कुमार कुरणे, शिवाजी कुरणे, संदीप नलवडे, भाऊ खामकर, समीर ठिकपुरले, आनंदा कोरे, कुणाल कोरे, भगवान खोत आदी जण उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी उपसंपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.